मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नाशिक महानगरपालिकेने तयार केलेल्या कृत्रिम तलावामध्ये गणेश विसर्जन करण्यास आणि मूर्तिदान करण्यास गणेश भक्तांचा प्रचंड प्रतिसाद. सातपूर विभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाच वाजेपर्यंत पंचवीस हजार गणेश मूर्तींचं विसर्जन. नाशिक महानगरपालिकेने सातपूर विभागामध्ये ठिकठिकाणी कृत्रिम तलाव केले आणि गणेश भक्तांना गणेश मूर्ती विसर्जनासाठी सोय उपलब्ध करून दिली. सातपूर विभागामध्ये गंगापूर धबधबा, सोमेश्वर मंदिर, चांदशी पूल, आसाराम बापू पूल, पाईपलाईन रोड, रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ, धर्माजी कॉलनी, शिवाजीनगर, अशोकनगर पोलीस चौकीसमोर, अंबड लिंक रोड, नंदिनी पुलाजवळ आणि I T I पूल या ठिकाणी विसर्जनासाठी संधी उपलब्ध करून दिली होती. गणेश भक्तांनी नाशिक महापालिकेच्या या उपक्रमाचे स्वागत केले. पपाया नर्सरी संचालकांनी व्यक्त केलेल्या या भावना.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, बाप्पा बाप्पा, गणपती चालले, चैन पडेना. मी आभाईस नगर. सो आमचे पप्पा जे गणपती आहेत, तो आम्ही दहा दिवस रोज पूजा केली, सगळ्यांनी साथ दिला, सगळ्यांनी छान केलं. तर आज आपले गणपती निरोप घेत आहेत. गणपती बाप्पा.
चा- या आज विसर्जनाचा दिवस, जड मनाने आम्ही गणपती बाप्पाला निरोप देतोय. दहा दिवस पूर्ण परिवाराने गणपतीची छान सेवा केली, आम्ही अन्नदान केलं, अ, दान केलं आणि आता आज त्याला जड मनाने आम्ही त्याला आज निरोप देतोय. गणपती बाप्पा.
मॅडम, पूर्वी पूर्वी पाण्यामध्ये विसर्जन व्हायचं, परंतु आता मूर्तिदानाची संकल्पना राबवली, काय म्हणाल तुम्ही याच्यात?
हम्म. अम, चांगलीच आहे. प्रदूषण प्रदूषण वगैरे कमी होतं त्यांनी, त्याच्यामुळे अ, याचा सगळ्यांनीच उपयोग करावा. कॉर्पोरेशननी वगैरे ठिकठिकाणी ठेवले असतील तिथे जरूर सगळ्यांनी तिथेच जाऊन मूर्ती अ, विसर्जित करावी.
Yes, thank you. हां हां
विशेष विशेष म्हणजे की नाही ना, आमच्या मॅडम, आम्ही पहिले प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आणत होतो, पण मॅडमने पुढाकार घेऊन शाडूची मूर्ती आहे, जेणेकरून पर्यावरणाचं हानी होऊ नये म्हणून आम्ही गेल्या अ, चार ते पाच वर्षापासून आम्ही अ, शाडूची मूर्ती आणतोय आणि पर्यावरणाला अ, हातभार लावतोय.
हो. हो नाही, शाडूच्या मूर्ती आणतायत. वा, हातभार लावतायत. क्या बात आहे. चला, येस. दादा, नाशिक महानगरपालिकेचे श्रीयुत संतोष दरो दरेकर आपल्या समोर आहेत.
सरजी, किती आतापर्यंतचं काय आकडा आहे?
सकाळी आठ ते नऊ वाजेपासून आतापर्यंत दोन हजार पाचशे बेचाळीस झालेले आहे.
दोन हजार पाचशे. कुठे कुठे झाले त्या? फक्त या भागातल्या?
या नासर्डी पुलावर पाय पाय नर्सरी.
अच्छा, दोन हजार पाचशे.
पाचशे ब्याण्णव.
आणि लोकांमध्ये जागृती निर्माण झालेली आहे.
जागृती निर्माण झालेली आहे.
संपूर्ण सातपूर विभागामध्ये पाच वाजेपर्यंत पंचवीस हजार गणेश भक्तांनी मूर्तिदान केले. आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश भक्तांनी गणेश मूर्तीचं नदीमध्ये विसर्जन न करता महापालिकेच्या कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करून मूर्तिदान केलं. त्याची ही क्षणचित्रे.
काय चाललं?
सन्मान सन्मान न्यूज त्यांच्या भक्तांना. गणपती बाप्पा मान.
गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती
मोरया. पुढच्या वर्षी.
मंगल मूर्ती. हे आठण्या होणार ते काय रे सकर.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
भाविकांना नम्र विनंती, रस्त्यावर गर्दी करू नका, वाहनांना जाण्यास जागा द्या.
अवनी पुढे ये.
चला एरवाटे साहेब, आलो पाहिजे न्यूजला.
चला चला.
मला नका घेऊ, मम्मीला घ्या.
गणपती बाप्पा. नमस्ते.
म्हण रे.
गणपती बाप्पा, मोरया.
गणपती बाप्पा
तू बनवलं? मग?
दीदीने बनवलं.
दीदीने बनवलं का? अरे बापरे, मग आता विसर्जन करतोय का? हा बरं, काय वाटतं रे तुला विसर्जन करायला? वाटतं ना वाईट वाटतं?
नाही.
मग आनंद वाटतंय? हा, चांगलं वाटतंय का?
चांगलं वाटतं.
बरं, काय नाव तुझं?
लकी.
हा, पूर्ण नाव?
लकी. लकी सुनीता गायकवाड.
बर बर, राहिलं कुठे रे बाळा?
संजू नगर.
संजीव नगर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अर्धा लाडू फुटला. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
सर्व भाविकांना नम्र विनंती, पुलावरच्या गाड्या काढा, पुलावर गर्दी करू नये.
मंगल मूर्ती, मंगल मूर्ती मोरया.
झाली ना?
दुकारता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम
कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठे दुराची, कंठी गळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सर्व भाविकांना नम्र विनंती, पुलावर गर्दी करू नये.
हिरे जडित मुकुट शोभतो गरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.